तसं बघायला गेलं तर राजकारणासाठी आणि नेतृत्वासाठी आवश्यक असणारी कोणतीही पार्श्वभूमी, परिस्थिती माझ्याजवळ नव्हती. पहिली गोष्ट, शाळेमध्ये माझं मेरिट खूप चांगलं होतं की ज्याचा राजकारणामध्ये फार कमी वेळा उपयोग होतो. दुसरी गोष्ट, मी अशा दुष्काळी पट्ट्यातनं आणि इतक्या गरीब कुटुंबात नव्हतो. माझ्या घरातलं कुणी राजकारणामध्ये नसल्यामुळं राजकीय वारसाही माझ्या पाठीशी नव्हता. मी SSC झालो, माझ्या केंद्रात मी पहिला आलो, पण वडील थोडे व्यसनी होते, घरची गरिबी होती, त्यामुळं मला माझं पुढचं शिक्षण हे लेबर स्कीममध्ये काम करत कमवा शिकाव योजनेतनं शिकण्यापलीकडं दुसरा कुठला पर्याय नव्हता. त्यामुळं सगळे सायन्सचे विषय चांगले असताना सुद्धा मी आर्ट्सला प्रवेश घेतला. तिथं वेळ लेबर स्कीममध्ये काम करून सुद्धा मिळायला लागला आणि मग वेळ मिळाला की माणसं काहीतरी उचापत्या करत राहतात. मी लेबर स्कीममध्ये काम करताना लेबर स्कीममध्ये काम करणाऱ्या विद्यार्थ्यांची संघटना केली आणि विद्यार्थ्यांना पगार वाढवला पाहिजे म्हणून प्राचार्यांच्याकडे मी पहिला मोर्चा काढला आणि त्या मोर्चासमोर मी अतिशय प्रभावीपणाने मागण्या मांडल्या असं आमच्या प्राचार्यांना वाटलं. त्यांनी मी बोलताना ऐकलं आणि 4 दिवसांनी लेबर स्कीमवर काम करत असताना, तू इतकं चांगलं बोलतोस तर वक्तृत्व स्पर्धेत का भाग घेत नाहीस? म्हटलं, सर, माझ्या जेवणासह सगळा खर्च या लेबर स्कीमच्या पैशावर मला चालवावा लागतो. जर लेबर चुकलं तर ते मला परवडणार नाही. कॉलेजने माझ्याबरोबर एक करार केला, जाण्या येण्याचा खर्च कॉलेज देईल, कामावर न जाता सुद्धा तयारीसाठी 2 दिवस अगोदर स्पर्धेचा दिवस आणि नंतरचे 2 दिवस एका स्पर्धेला गेलं तर 5 दिवस काम न करता हजेरी लागणार. आता हे माझ्यासाठी सुवर्ण संधी होती. शेवटी काम करून कंटाळायचा, त्याच्यापेक्षा लायब्ररीत बसून 2 दिवस अगोदर अभ्यास करायला मिळायचा, कुठंतरी दुसऱ्या गावाला जायला मिळायचं, खर्च सगळा कॉलेज करायचं. मी पहिल्या स्पर्धेला गेलो आणि मला 100 रुपयाचं बक्षीस मिळालं. त्यावेळी कॉलेजमध्ये 4 तास काम केल्यावर 1 रुपया 75 पैसे मिळायचे. म्हटलं 100 रुपये ही मिळकत, भाषणातली मिळकत ही खूप मोठी आहे. म्हणून हळूहळू मी लेबर स्कीमकडे दुर्लक्ष केलं आणि वक्तृत्वावर कॉन्सन्ट्रेट करून सगळ्या स्पर्धा जिंकायला सुरुवात केली.
राजकीय पुढाऱ्यांनी मग प्रचाराला बोलवायला सुरुवात केली. त्याकाळी दादांच्या बरोबर जी आमच्या जिल्ह्यातली स्वातंत्र्य सैनिकांची पिढी होती ती अतिशय कर्तृत्ववान होती, वाघ माणसं होती. ती इंग्रजांच्या बंदुकींना घाबरली नाहीत, पण माईकला मात्र घाबरायची. त्यामुळं त्यांचं केलेलं काम लोकांच्यापर्यंत पोहोचवायला त्यांना माझी गरज वाटायला लागली. मी इतकी भाषणं करत इतकं फिरत गेलो, ग्रामीण भागातल्या समस्या समजल्या, कुठले प्रश्न उचलले तर लोक उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत हे कळायला लागलं, कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत हे समजायला लागलं. आणि असं करता करता मलाही असं वाटायला लागलं की आपली भाषणं ऐकून लोक यांना निवडून देत आहेत तर आपणच उभं राहिलं तर काय होईल. त्या काळामध्ये समाजवादी काँग्रेसला सुद्धा जिल्हाभर पूर्ण उमेदवार नव्हते. आता त्यांना उमेदवार नव्हते आणि मला उमेदवारी देणारा पक्ष नव्हता, त्यामुळे तिकीट त्यांनी दिलं. मी चांगल्या मताने निवडून आलो आणि तिथूनच थोडा थोडा राजकारणी बनलो. माझी सुरुवात ही अशी झाली. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मी गेलो होतो. त्यावेळी मला इंग्रजी शाळेत, महागडी फी भरणार असणाऱ्या शाळेत नव्हतं जाता आलं. जीवनात यश मिळवताना मी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलो, यामुळे माझं कोणतं नुकसान झालं. आणि आजही महाराष्ट्रामध्ये कर्तृत्वान अनेक माणसं मला सांगता येतील ती जिल्हा परिषदेच्या शाळेतनंच बाहेर आलेली आहेत. म्हणजे एखाद्याचं भवितव्य शाळा शिकत नाही, शिकतात मुलं, म्हणून फी देणाऱ्या शाळा तेवढ्या चांगल्या असं मानणं पण चुकीचं आहे. पण आज एक गोष्ट खरी आहे की 21व्या शतकाला अभिप्रेत असलेलं शिक्षण देताना आज श्रीमंतांच्या मुलांना दिलं जाणारं शिक्षण आणि गरिबांच्या मुलाला दिलं जाणारं शिक्षण यामध्ये तफावत पडत चाललेली आहे. आम्ही कधीतरी हाही प्रश्न विचारण्याची आवश्यकता आहे. मी अनेक वेळा हे प्रश्न उपस्थित केलेत. आज पुण्यामध्ये काही शाळा आहेत तिची वर्षाची फी प्राथमिक शाळेची वर्षाला 1,10,000 रुपये आहे. आम्ही जिल्हा परिषदेच्या आमच्या मुलावर 2800 रुपये खर्च करतोय. आता एका शाळेवर एक पालक 1,10,000 रुपये खर्च करतोय आणि दुसऱ्या शाळेवर सरकार फक्त 2800 रुपये खर्च करत असेल तर मग तफावत का बघावी? आम्ही शासनाने अंतर्मुख व्हायची आवश्यकता आहे आणि गरिबांच्या मुलांना सुद्धा दर्जेदार शिक्षण देण्याच्या दृष्टीने आम्ही गुणवत्तेचे शिक्षक नेमणं, शाळा चांगल्या करणं हे आमच्या असलं तर ते जिल्हा परिषदांचं अपयश नाही, शाळांचं अपयश नाही, आमच्या सिस्टीमचं अपयश आहे. सरकारचं, केंद्र सरकारच्या धोरणाचा तो परिणाम आहे. आज गावामध्ये गेलं तरी सुद्धा लोकांच्या मागण्या वेगळ्या आहेत. आम्ही गावात गेलो तर लोक रस्ता मागतायत, वॉटर सप्लाय स्कीम मागतायत, पण पडत असलेली शाळा दुरुस्त करून द्या ही मागणी क्वचित येते. आता कुठेतरी लोकांनी सुद्धा शिक्षणाकडे बघायचा दृष्टिकोन बदलायची आवश्यकता आहे. रस्त्यावरचा खड्डा कधीही मुजवता येईल, पाणी कधीही स्कीम पूर्ण करता येईल, पण लहान वयातच मुलांच्या जीवनामध्ये खड्डा पडला तर ते मुजवणारं सिमेंट अजून कुणीच तयार केलं नाही. आणि म्हणून पालकांनी पण सरकारने पण आता खूप मराठी शाळांच्यावर लक्ष द्यायची गरज आहे, आम्ही लक्ष द्यायची गरज आहे, हे मी मान्य करेन. राजकारणामध्ये जसा घडणारा असावा लागतो तसा घडवणारा सुद्धा भेटावा लागतो. जर आम्ही काँग्रेस पक्षामध्येच राहिलो असतो तर पतंगराव कदम मंत्री झाले असते, जयंत पाटील राज्यमंत्री झाले असते आणि मी एक लढवय्या आमदार नेहमीसाठी राहिलो असतो. पण कधी कधी काही गोष्टी योगायोगाने होतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली होती, पवार साहेबांच्या सारखं जाणतं नेतृत्व हे आमचे नेते होते, पण तरी सुद्धा आपल्याला मंत्री केलं जाईल असं काही वाटत नव्हतं. शपथविधीसाठी मी मुंबईत आलो होतो, ते दुसऱ्यांच्या बरोबर 4 कार्यकर्ते सुद्धा नव्हते. तसं कळलं असतं तर जय्यत तयारीने आलो असतो, पण स्वप्नात सुद्धा नव्हतं आणि त्यासाठी मी भेटलो पण नव्हतो. रात्री 1:30 वाजता पवार साहेबांचा फोन आला की आर आर तुम्हाला मंत्रिपदाची शपथ घ्यायची आहे म्हणून. आवाज ओळखीचा वाटत होता. मी दिलीपरावना रात्री, त्यांना आठवत असेल, 2:30 वाजता फोन करून विचारलं की साहेबांचा आवाज काढून आपल्याला कोण बोलू शकतं का, मला उद्या तुम्ही शपथ घ्यायची आहे. कारण आमच्या जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते होते विष्णू अण्णा, त्यांना मंत्री करा म्हणून जे शिष्टमंडळ भेटलं होतं त्यामध्ये मी होतो. पण साहेबांना तरुणांची फळी उभा करायची होती, त्यांनी काय पारख केली असेल ते सांगू शकतील. पण दिलीपरावांनी सांगितलं की थोडी थोडी यादी मला कळलेली आहे, शपथ तुम्ही घेणार आहात, मीही घेणार आहे. सकाळी पुन्हा अजितदादांना पण फोन केला होता की दिलीपरावांना कुठून तरी कळलंय आणि मला साहेबांचा आवाज काढत फोन आला होता, खरंच मी मंत्री होणार आहे का? ते म्हणते 101% होणार आहे तुम्ही. आणि मग माझी खात्री पटली की दिलीपरावांचा आवाज कुणी काढू शकतं, साहेबांचाही आवाज कुणी काढू शकतं, पण अजितदादांचा आवाज कुणी काढू शकत नाही आणि काढण्याची हिंमतही करणार नाही. खरं माझ्या कॉलेज जीवनातलं मी सांगू, मी त्या काळात इतकं वाचलं की कॉलेज जीवनामध्ये इतकं वाचन करणारे फार थोडे असतील असं विनम्र दावा मी केला तर चुकीचं ठरू नये. अगदी सगळी आत्मचरित्र, अगदी प्रल्हाद केशव अत्रे सरांच्या पासून अगदी नासी फडकेपर्यंत आणि सगळ्या अलीकडच्या लेखकापर्यंत सगळं काव्य वाचन, लेखन खूप खूप काय करता आलं. आधाशासारखं 1-2 दिवसाला एखादं पुस्तक मी संपवलेलं असायचं, त्याचा उपयोग मला आज सुद्धा होतो. मी तरुणांना हे सांगेन, की मनापासून ज्या गोष्टीमध्ये आवड आहे त्या गोष्टी केल्या पाहिजेत. पालकांची स्वप्न पूर्ण करणं, शिक्षण संस्थेची स्वप्न पूर्ण करणं, मार्गदर्शकांची स्वप्न पूर्ण करणं. आपण आपल्या इच्छेच्या विरोधामध्ये जीवनात जर काय करायला गेलो तर हमखास यश मिळेलच असं नाही. पण जी गोष्ट आपल्याला आवडते, एखाद्याला चित्र काढणं आवडत असेल त्यानं कुणाचं न ऐकता चित्र काढत राहावं, तो नक्की चांगला चित्रकार होईल. एखाद्याला इंजिनिअरिंग क्षेत्र आवडत असेल त्यांनी नक्की त्या क्षेत्रातच जावं, बाप पुढारी आहे म्हणून पुढारी होऊ नये, इकडे यश मिळेलच असं नाही. जे आवडतंय त्या क्षेत्रामध्ये काम करावं. पण एक गोष्ट, राजकारण एक महत्वपूर्ण क्षेत्र आहे. आज SSCचे 12वीचे निकाल जर बघितले तर त्यांच्या मुलाखती टीव्हीवर, आकाशवाणीवर घेतल्या जातात. पुढं काय करणार, कोण IIT होणार, ITI होणार, कोणाला UPSCची परीक्षा द्यायची आहे, तर कोणाला डॉक्टर इंजिनियर व्हायचं आहे. पण त्यातलं एकही मेरिटचं विद्यार्थी मला राजकारणामध्ये यायचं आहे, खासदार व्हायचं आहे असं म्हणताना आपल्याला दिसत नाही. त्याचं कारण आहे की आज तरी राजकारण हे थोडंसं दूषित झालेलं क्षेत्र आहे. इथं जातीला महत्व आहे, धर्माला महत्व आहे, पैशाला महत्व आहे, मसल पॉवरला महत्व आहे. आज निवडून आलेली काही माणसं बघितल्यानंतर खरं तर त्यांच्यापेक्षा निवडून देणाऱ्यांनाच काही विचारावं असं वाटतंय. त्यामुळं मग ही मेरिटची मुलं या क्षेत्रामध्ये यायला मागत नाहीत. पण आपण बघितलं की देशाच्या राजकारणात सुद्धा स्थित्यंतर होत आहेत. देश 21व्या शतकामध्ये वाटचाल करताना भारत खूप गतीने पुढे निघालाय. सगळी क्षेत्र बदलणार आहेत. आज वंश परंपरेनं चालणारं राजकारण, पैशाच्या जोरावर चालणारं राजकारण, जातीच्या जोरावर चालणारं राजकारण भविष्यात चालू शकणार नाही. मेरिटच्या जोरावर राजकारण चालेल. अनेक टेक्नोक्रॅट्स आपल्याला राजकारणामध्ये आलेले दिसतील, अनेक इकॉनॉमिस्ट आपल्याला राजकारणामध्ये आलेले दिसतील. गुणवत्तेचा काळ आहे, गुणवत्तेला लोक किंमत द्यायला सुरू होईल. आपण काही वर्षापूर्वी जर बिहारची स्थिती बघितली तर जातीपातीच्या राजकारणाची सांगड घालत सत्ता मिळवणं लालू प्रसादना शक्य झालं, पण विकासाच्या मेरिटवर आज त्या बाबीवर नितीश कुमारना मात करता आली. आज बिहारसारखं स्टेट सुद्धा जर डेव्हलपमेंटचा विचार करायला लागलं तर राजकारणातल्या ह्या संकल्पना बदलत जाणार आहेत. गुणवत्तेला स्थान सुद्धा तुम्हाला आलेलं दिसणार आहे. आज मात्र थोडीशी खराबी आहे, पण लोकच काळाच्या ओघामध्ये ही दुरुस्त करतील आणि चांगली मुलं सुद्धा जर इथं काम करायची संधी मिळते म्हटलं तर ती सुद्धा राजकारणामध्ये येतील. आणि ज्यांना कोणाला राजकारणामध्ये यायची इच्छा आहे त्यांनी रिस्क पत्करायला हवी. कोणत्याही क्षेत्रामध्ये रिस्क पत्करली नाही तर यश कसं मिळू शकेल?
ज्याला राजकारणामध्ये आवड आहे त्यांच्यासाठी राजकारण हे खूप चांगलं क्षेत्र आहे. सगळी क्षेत्र, या राज्याचं शैक्षणिक धोरण काय असावं, देशाचं शैक्षणिक धोरण काय असावं, संरक्षण विषयक धोरण काय असावं, आर्थिक धोरण काय असावं, शेवटी हे राजकारणी ठरवत आहेत. आणि मग राजकारण, politics is a game of scoundrels. राजकारण हा केवळ बदमाश माणसांचा खेळ आहे. म्हणून चांगल्या माणसांनी त्याच्यापासून बाजूला राहणं म्हणजे बदमाशांना रान मोकळं करून देण्यासारखं आहे. आम्हा दोघांच्या वतीने मराठी मनाचा शोध घेण्याचं काम सातत्य ठेवून तुम्ही करताय. खऱ्या अर्थाने ही मराठीची सेवा आहे. दुसऱ्या भाषेची मोडतोड करून मराठीची सेवा होत नाही. सेवेचा हा खरा मार्ग आहे. आज देशाच्या बाहेर जे लोक गेले ते आपल्या मराठी अस्मितेसाठी, मराठी मातीशी नातं घट्ट ठेवण्यासाठी जे बाहेरून इथं आलेले आहेत त्यांचं मराठी प्रेम हे अस्सल आहे. मी त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. जी महाराष्ट्रातून माणसं बाहेर गेली ती सुद्धा मराठीशी नातेसंबंध कायम ठेवतायत, हे खरं अभिनंदनीय आहे. मुळांना तुमची शिक्षण संस्था नेहमीच चांगले उपक्रम राबवते. हा उपक्रम एक अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. आमची भाषणं ऐकायला किंवा मुलाखती ऐकायला आमचे ठरलेले श्रोते आणले असते तर त्याचा त्यांनाही काही उपयोग झाला नसता, आम्हालाही काही उपयोग झाला नसता. पण खरं मराठवाड्यातलं टॅलेंट, तरुण मुलं तुम्ही इथं उपस्थित ठेवली, ती शांत बसलेली आहेत. वर्गात सुद्धा ती जर इतकी शांत बसत असतील तर इथले प्राध्यापक भाग्यवान आहेत असंच मी मानेन. चांगली मुलं तुम्ही आज आमच्या पुढे उपलब्ध ठेवली. विनायकरावजी, केला असेल सगळं अण्णांनीच, मुळे अण्णांनीच, पण तरी सुद्धा कार्याध्यक्ष तुम्ही आहे, हे खरं राजकारण. पण तरी सुद्धा अशा कामामध्ये आपण पुढाकार घेताय आणि आम्हा दोघांनाही आपण इथे येण्याची संधी, इतक्या मुलांना भेटण्याची संधी दिली. मी आम्हा दोघांच्या वतीने संयोजकांना धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. आणि जे मराठी जन इथं आलेले आहेत, पुढचं जग पादाक्रांत करायचंच या जिद्दीने मराठी माणसांनी जर पेटून उठायचं ठरवलं तर निश्चितपणाने आपण अधिसत्ता गाजवतो. फक्त एकच गोष्ट करायची आवश्यकता आहे, आपला एक मराठी माणूस पुढे निघाला की तानाजी मालुसरे बनून साथ देण्याची आवश्यकता आहे. पण दुर्दैवाने सूर्याजी पिसाळ सातत्याने जन्माला येत आहेत, त्यामुळं खूप मोठ्या ठिकाणी मराठी माणसं जात नाहीत. आता जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठंही मराठी माणूस पुढे जात असेल तर त्याला साथ देण्याचं, समर्थन देण्याचं, त्यांना प्रोत्साहन देण्याचं धोरण आपण स्वीकारूया. आपली संस्कृती मोठी होईल, मराठी मोठी होईल आणि महाराष्ट्रही मोठा होईल. धन्यवाद.